संगमनेरची जनता ही योग्य तो न्याय देईल. अजून मी मला सिटीतच हे जे आरोप प्रत्यारोप एवढ्या दिवसापासून चालले होते, माझे सगळे कार्यकर्ते म्हणायचे मला ते उत्तर देणं आवश्यक होतं आणि म्हणून हे मला करून दाखवायचं होतं, हे मी करून दाखवलं. आता जाऊ संगमनेरला, तर वेळ मला मी इथून मोकळा झालोय. आमचे लोक आता प्रचाराची तयारी करतील, मी जातो संगमनेर, श्रीरामपूर, आता नेवासा, बाकी ठिकाणी जबाबदारी आहे ते पार पाडू.
Tiger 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 tiger
राजा आहे, राजा आहे सिंह.
असं कोण ते म्हटले का बाबा, मी ऐकलं नाही.
हा,
म्हणजे आता हे पहा, अति आत्मविश्वास हे माणसाला खाली खेचतो. मी तर मला काय अति आत्मविश्वास नव्हता. आम्ही महायुतीचे सर्व घटक पक्ष पक्ष मी म्हटलो नाही की शिवसेनेला ताकद नाही, मी म्हणलो नाही राष्ट्रवादीला ताकद, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन आज जाण्याचं उदाहरण फक्त महाराष्ट्रामध्ये जिथं सगळीकडे चिखलफेक चालू आहे, मीडियामध्ये दाखवता वादविवाद आहे, आम्ही साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये ती सुसंस्कृती जपत महायुती माननीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण केली आहे.
कोपरगावमध्ये भाजपच्या विरोधात तुमच्या युतीचाच आमदार उतरलाय.
पंजा गायब आहे मात्र श्रीराम संगमनेरमधून.
काय म्हणले?
कोपरगावमध्ये भाजपच्या विरोधात युतीचाच आमदार उतरलाय.
आता कोपरगावची परिस्थिती तुम्हाला अगोदरपासून माहिती आहे.
माहिती फुटली.
तुम्ही पत्रकार महोदय आहात, तुम्ही तिकडे पण संपर्कात आहात, तुम्हाला माहिती आहे आपण लहानाचे मोठे इथंच झालेलो आहोत. तिथं पक्षापेक्षा दोन परिवारामध्ये वाद आहे, एकाने एक चिन्ह घेतलं की दुसरं दुसरं घेतो, त्यामुळे ते काही नवं नाही.
ओके, चला.
चला.